नमस्कार, मी सिद्धार्थ काळे, आपण बघत आहात Divya Samrat Times news. सध्या संपूर्ण देशामध्ये प्रभू रामचंद्र यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे आणि त्याच अनुषंगाने संपूर्ण देशामध्ये आनंदमय वातावरण आहे. सर्व भगवामय असं आपला देश झालेला आहे. संपूर्ण एरिया एरियामध्ये गल्ल्या गल्ल्यामध्ये भव्य ध्वज लावून या ठिकाणी दिवाळी साजरी के साजरी केली जात आहे. भव्य रॅली का काढली जात आहे. आपण बघू शकता माझ्या पाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी श्रीराम प्रभू श्रीराम आणि सीतामाई यांचं देखावा या ठिकाणी सोबत अभिनेत्री Nisha parulekar ह्या देखील आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रॅलीमध्ये ते सहभागी झालेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. या मॅडम, काय सांगणार, आज प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे, काय सांगणार?
समस्त हिंदूवासियांसाठी हा एक अभिमानाचा क्षण आहे. बरीच वर्ष ज्याची आपण वाट बघत होतो ते प्रभू श्रीरामांचं मंदिर आज अयोध्येमध्ये श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होते. हा सगळ्यांसाठी आनंदाचा क्षण आहे आणि मला अभिमान वाटतो की आमच्या इथला पाताळदेवी वडार समाज जो आहे, संस्था आहे, या संस्थेने एक भव्य दिव्य अशा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की फरीद इस्टेटमधली ही एक पहिली रॅली असेल, कारण फरीद इस्टेट हा नेहमी उपेक्षिलेला भाग राहतो. ज्या काही आमच्या रॅलीज निघतात त्या ठाकूर विलेजच्या मध्यभागी निघतात, परंतु ह्या विभागाचा विचार करून पाताळदेवी वडार समाजाने ही जी काही रॅली काढली त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि खूप सुंदर रॅलीचं आयोजन त्यांनी केलेलं आहे.
संपूर्ण देशामध्ये दिवाळी साजरी होत आहे, हा उत्साह काय सांगत सांगून जात आहे आता?
हा खरं तर प्रत्येकासाठी खूप अभिमानाचा क्षण आहे, खूप गौरवाचा क्षण आहे. ज्या राम मंदिराची आणि ज्या राम प्रतिष्ठापनेची वाट आपण बघत होतो ते आज आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी ते सगळ्या हिंदू समस्त हिंदूवासियांचं स्वप्न आज साकार केलेलं आहे. तर हा आपल्या सगळ्यांसाठी एक अभिमानाचा क्षण आहे. आणि आज ठाकूर विलेजमध्ये पण तुम्ही बघाल तर मोठ्या प्रमाणात दिवाळीसारखं आयोजन आहे. भव्य दिव्य रोषणाई आहे, तिथे झेंडे आहेत. आज संध्याकाळी चार वाजता एक ठाकूर विलेजची भव्य रॅली, ज्याच्यामध्ये वडार समाज ही जी आपली संस्था आहे, पाताळदेवी वडा वडार समाज, अशा अनेक संस्था एकत्रित येऊन एक मोठ्या रॅलीचंही आयोजन संध्याकाळी इथे केलेलं आहे. तर खऱ्या अर्थानं दिवाळी साजरी होताना दिसेल.
राजकीय प्रश्न आहे काही, आता जे प्रधानमंत्री हे आता मूर्तीची प्रतिष्ठापना करत आहे, पण विरोध विरोधकांकडून सांगितले जात आहे अर्धवट मंदिराचं त्या ठिकाणी प्रतिष्ठापना कशी करू शकता, काय सांगणार तुम्ही?
विरोधकांचं कामच आहे विरोध करणं, टीका करणं. आणि आपल्याकडे एक म्हण आहे की निंदकाचे घर असावे शेजारी. निंदक नसेल तर आपली प्रगती होत नाही. त्याच्यामुळे कुणीतरी टोचलं तर आपण पुढे पळतो. जेव्हा बैलगाडी असते, बैलाला जेव्हा पळवायचं असतं तेव्हा त्याला फटके मारले जातात, तेव्हा तो पुढे जोमाने पळतो. आणि आमचे असे विरोधक आहेत, त्याच्यामुळे आम्हाला काम करायला नवीन ऊर्जा येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी जे करतायत ते देशातच नाही तर विदेशात सुद्धा त्याला एक वेगळा सन्मान त्यांना प्राप्त झालेला आहे. त्याच्यामुळे जो समाज जो एज्युकेटेड आहे, जो समजतो, त्यांना ह्या गोष्टी समजतात आणि जे विरोधक आहेत ते त्यांचं काम चोख करतायत. Thank you.
Okay. या अभिनेत्री Nisha parulekar यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहे. दिवाळीसारखा माहोल आहे, उत्साहवर्धक माहोल आहे, संपूर्ण देशामध्ये उत्साह आहे आणि दिवाळी साजरी होत आहे आणि प्रत्येक ठिकाणी मंदिरामध्ये पूजा होते, हनुमान चालिसेचे पठण होतं, सुंदरकांड होतं घेतले जात आहे आणि लहान लहान प लहानपासून तर मोठ्यापर्यंत उत्साहवर्धक वातावरण आहे. रॅल्या रॅली का काढली जात आहे. या ठिकाणी बघू शकता ताडकेश्वर मंदिर आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम दर्शनासाठी या ठिकाणी लोक आलेले आहे, या ठिकाणी रॅली काढलेली गेले. कॅमेरामॅन आकाशसोबत सिद्धार्थ काळे.